नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण प्रिया बेर्डे यांचे वडील अरुण वासुदेव कर्नाटकी यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते व दिग्दर्शक म्हणून अरुण कर्नाटकी यांना ओळखलं जातं. त्यांचा जन्म कोल्हापुरातील यडगुळ, तालुका हातकणंगले या गावी सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या घराण्यात झाला. भारतीय चित्रपटसृष्टीच्या उदयकाळातले नावाजलेले छायाचित्रकार वासुदेवराव कर्नाटकी हे त्यांचे वडील होते. त्यांच्या आईचं नाव सुलभादेवी होतं. जन्मजात सर्जनशीलता, कुटुंबातला चित्रपट निर्मितीचा वारसा आणि कोल्हापूरचे सांस्कृतिक वातावरण याने अरुण यांच्यातला चित्रकर्मी आकार घेत गेला. अरुण यांनी चित्रपट तंत्राचे धडे मास्टर विनायकांच्या हाताखाली घेतले. शिकून तयार झाल्यानंतर त्यांनी शिवाजी गणेशन, जेमिनी गणेशन, बी सरोजा देवी अशा आघाडीच्या दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील कलाकारांबरोबर काम करण्याची त्यांना संधी मिळाली. नंतर ते कोल्हापूरला मराठी चित्रपटसृष्टीत दाखल झाले. अरुण कर्नाटकी यांनी सुरुवातीला प्रसिद्ध मराठी अभिनेते व दिग्दर्शक राजा परांजपे यांच्यासोबत गुन्हेगारी रोमांचक शैली असलेल्या पाठलाग एकोणीसशे चौसष्ट सालचा हा चित्रपट आणि पडछाया एकोणीसशे पासष्ट सालच्या या चित्रपटांसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं होतं. पुढे दत्ता धर्माधिकारी, राजदत्त, सदाशिवराव कवी अशा त्या काळातल्या आघाडीच्या दिग्दर्शकांकडे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली. मराठी चित्रपटसृष्टीचा आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीची छाप सोडणाऱ्या दिग्दर्शकांच्या हाताखाली वेगवेगळ्या चित्रपटांसाठी सहाय्यक म्हणून काम करत असताना त्यांच्यातील दिग्दर्शकीय कौशल्य विकसित चतुरस्र झालं. विशेष म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीत एकोणीसशे साठच्या दशकात आलेल्या तमाशापटांच्या लाटेत न अडकता त्यांनी आपले गुरु राजा परांजपे यांच्याप्रमाणे सामाजिक समस्या, कौटुंबिक नाट्य, नर्मविनोदी प्रणयकथा असे चित्रपट दिग्दर्शित केले. याचबरोबर त्यांनी पाठलाग, पडछाया, अन्नपूर्णा, धन्य ते संताजी धनाजी, छंद प्रीतीचा, मानाचा मुजरा, कोर्टाची पायरी इत्यादी चित्रपटांमध्ये विविध भूमिका देखील साकारल्या होत्या. एकोणीसशे शहात्तर साली अरुण कर्नाटकी यांनी जवळ ये लाजू नको या चित्रपटाद्वारे स्वतंत्र दिग्दर्शक म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. विजयानंद चित्रची निर्मिती असणाऱ्या या विनोदी सामाजिक चित्रपटात अशोक सराफ, उषा नाईक, गणेश पाटील यांच्या प्रमुख भूमिका होत्या. कथेची हलकी-फुलकी मांडणी आणि खुमासदार संवाद यामुळे चित्रपट विशेष गाजला. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटामध्ये तिखट मिरची घाटावरची, घर जावई, पायगुण, Aali Lahar Kela Kahar, चव्हाटा, धोंडी धोंडी पाणी दे, Aai Tulja Bhavani, Bandiwan Mi Ya Sansari, Gharkul Punha Hasave, लपवा छपवी, Dokyala Taap Nahin, अपराधी, सारे सज्जन इत्यादी सामाजिक, विनोदी, कौटुंबिक चित्रपटांचा समावेश आहे. रानपाखरं ह्या त्यांनी दिग्दर्शित केलेल्या तमाशापटात तमाशा कलावंताच्या आयुष्यातील फरफट त्यांनी यथार्थपणे दाखवली. त्यांनी त्या कालखंडातले आघाडीचे व्यावसायिक दिग्दर्शक म्हणून मराठी चित्रपटसृष्टीत आपलं स्थान पक्कं केलं.
सहजता, साधेपणा आणि एकरेषीयता हे अरुण यांच्या दिग्दर्शकीय शैलीचे विशेष. पण तेवढ्या मर्यादेतही त्यांनी वेगवेगळे विषय आशय मांडणारे सामाजिक, धार्मिक, रहस्यमय, अद्भुतरम्य तसेच विनोदी चित्रपट दिग्दर्शित केले होते. सत्तरच्या उत्तरार्धात अरुण कर्नाटकी यांची गाठ मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते दादा कोंडके यांच्याशी पडली. त्यांनी दादा कोंडके यांच्या पांडू हवालदार, तुमचं आमचं जमलं, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका, मला घेऊन चला, पळवा पळवी, सासरचं धोतर अशा यशस्वी चित्रपटांच्या दिग्दर्शनासाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं. या जोडीनं एकाहून एक धमाकेदार विनोदी चित्रपट देत मराठी चित्रपटसृष्टीला त्या काळात गमावलेली ऊर्जितावस्था पुन्हा प्राप्त करून दिली. कामगार, कष्टकरी माणसाला आपलेसे वाटावे असे कथानक, द्विअर्थी विनोद, नृत्यसंगीताची लयलूट असणाऱ्या या चित्रपटांनी आपला एक प्रेक्षकवर्ग निर्माण केला. दादा कोंडके यांच्या तेरे मेरे बीच में या हिंदी चित्रपटात अरुण कर्नाटकी यांनी दिग्दर्शन सहाय्य केलं होतं. कर्नाटकी यांनी एकीकडे दादांच्या चित्रपटांचे सहदिग्दर्शक म्हणून व्यग्र असताना दुसरीकडे आपली स्वतंत्र दिग्दर्शक म्हणून वाटचाल दमदारपणे सुरू ठेवली होती. अरुण कर्नाटकी यांचा विवाह लता काळे म्हणजेच लता अरुण या चित्रपट आणि रंगभूमीवर कार्यरत असणाऱ्या अभिनेत्रीबरोबर झाला. या सर्जनशील दाम्पत्याचा वारसा त्यांच्या कन्या अभिनेत्री प्रिया अरुण म्हणजे प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे यांनी हिंदी मराठी चित्रपटांमधून पुढे चालवला. अरुण कर्नाटकी यांचे कोल्हापूर येथे वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यांनी सामाजिक, कौटुंबिक चित्रपटांच्या युगात मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला होता. विविध शैलीचे चित्रपट दिग्दर्शित केले. हे चित्रपटसृष्टीत दीर्घकाळ टिकून राहिले. मराठी चित्रपटसृष्टीत पुढे आलेल्या विनोदी चित्रपटांच्या लाटेचे तेही एक प्रणेते होते. कृष्णधवल चित्रपटाच्या अवकाशात आपली कारकीर्द सुरू करणाऱ्या या चित्रकर्मीने त्या टप्प्यावर आपलं प्रभुत्व गाजवलं आणि रंगीत चित्रपटाच्या बदललेल्या सृष्टीशी जुळवून घेत तब्बल तीस दशके मराठी चित्रपटसृष्टीवर आपला ठसा उमटवला. अरुण कर्नाटकी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.